या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. सोलापूर शहरात विशेष स्वच्छता मोहीम 4.0, आयुक्तांकडून प्रत्यक्ष पाहणी. संत श्री गजानन महाराज पालखी मार्ग व मुक्कामाच्या ठिकाणी केली पाहणी. स्वच्छ आणि सुंदर सोलापूर शहराची ओळख निर्माण करण्याच्या उद्देशानं सोलापूर महानगरपालिकेतर्फे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी विशेष स्वच्छता मोहीम 4.0 शहरात सुरू असून आज सकाळी छत्रपती संभाजी महाराज तलाव, विजापूर नाका, आसरा चौक आदी ठिकाणी पाहणी केली. या मोहिमेअंतर्गत शहराच्या सौंदर्यीकरणात बाधा ठरणारी आणि स्वच्छतेवर परिणाम करणारी अनेक महत्त्वपूर्ण कामं हाती घेण्यात आली आहेत. यामध्ये रस्त्यावरील अनधिकृत फेरीवाले बसणार नाहीत याची दक्षता घेणं, रस्त्यावरील अधिकृत अनधिकृत खोके अतिक्रमण काढणं, रस्त्यावरील धूळ काढणं, लाईट पोलवरील बोर्ड आणि स्टिकर काढणं, वाढलेली गवत काढणं, रस्त्यावरील कचरा काढणं आणि झाडांच्या फांद्यांची छाटणी करणं इत्यादी कामांचा समावेश आहे. तसेच रस्त्याच्या दोन्ही बाजूंवरील पदपथांची स्वच्छता करण्यावरही विशेष भर दिला जातोय. या मोहिमेची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी स्वतः मोहिमेच्या विविध ठिकाणी भेट देऊन कामाची पाहणी करून अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, नागनाथ मेंडगुळे, इतर अधिकारी आणि आरोग्य कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित राहून मोहिमेचं कार्य करतात. त्यानंतर माननीय आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी श्री सिद्धेश्वर मंदिर येथील पठाण बाबा दर्गा इथं सुरू असलेल्या कामाची पाहणी केली. त्याचबरोबर सुंदरम नगर येथील जलतरण तलाव तसेच आषाढी एकादशी निमित्त गजानन महाराज यांची पालखी 29 जून रोजी सोलापूर येथे आगमन होते. त्या अनुषंगानं माननीय आयुक्त यांनी कुचन हायस्कूल, उपलब्ध मंगल कार्यालय, पालखी मार्ग या ठिकाणची पाहणी केली व आवश्यक ते उपाययोजना करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या.
पहिल्यांदा इथे आहे ना? शनिवारी संध्याकाळी, रविवारी तिकडे पण.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. चेट्टीनाड, ACC cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे एएसी ब्लॉक्स, पत्राशेडसाठी लागणारे structural steel, angles, channels, square and round pipe सुद्धा मिळतील आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर्स समोर, सोलापूर.